आज आपण इथं सगळेजण जमलेलो आहोत, याचं कारण पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती आज आपण इथे साजरा करत आहोत. त्याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते. अहिल्यादेवी यांचा जन्म एकोणीसशे सत्तावीस एकतीस मे रोजी अहमदनगर येथील चौंडी या गावी झाला. त्यांच्या वडीलही पुरोगामी विचाराचे होते आणि त्यांचं फार लहान वयात लग्न झालं. लग्न झाल्यानंतर काही दिवसातच त्यांच्या पतीचं निधन झालं आणि त्यावेळची अशी प्रथा होती की सती जायचं म्हणून, परंतु त्यांच्या सासऱ्यांनी त्यांना त्यापासून रोखलं आणि त्यांना मावळा या प्रांताचा राणी केलं. जर आपण अहिल्यादेवींची जर मूर्ती बघितली किंवा फोटो बघितला तर कायम त्यांच्या एका हातामध्ये शिवपिंड असायचं आणि एका हातामध्ये तलवार असायची. शिवपिंड म्हणजे पुण्यश्लोक आणि तलवार याचा अर्थ राजमाता असा होतो. त्या काळी त्यांनी पाचशे महिलांची फौज तयार केली होती. आणि एक छोटीशी गोष्ट त्याच्या रिलेटेड अशी आहे की ज्यावेळी शेजारच्या तुलना किंवा पेशवे त्यांच्यावर चाल करून येत होते त्यावेळी त्यांनी त्यांना एक निरोप पाठवला की तुम्ही चाल तर करून येत आहात, जिंकणार तर तुम्ही नाही, परंतु एका महिलेच्या हातून तुम्ही हा प्रभा पराभव स्वीकारणार आहात तर ही तुमची फार मोठी नामुष्की होईल. अशा आपल्या राजमाता अहिल्यादेवी यांचं आपण तीनशेवी जयंती आपल्या भाजपनी परत परत हा इतिहास रिपीट व्हावा, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत हा जावा याच्यासाठी आपण इथे आज ह्याची आरती, केदारेश्वराची आरती, शिवपिंडाची आरती आणि स्वच्छता मोहीम सादर केली आहे.
कोरेगाव येथे श्री केदारेश्वर मंदिर या ठिकाणी पवित्र ठिकाणी भारतीय जनता प- पार्टी कोरेगाव तालुका यांच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आज आम्ही या ठिकाणी महाआरती व स्वच्छता मोहिमेचं, मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी स्वच्छता मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. मंदिर स्वच्छता मोहिमेचं आज खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रामध्ये एवढं मोठं नेतृत्व, आज त्यांचा पराक्रम, त्यांची शौर्यगाथा त्यांनी केलेलं कार्य हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा यांच्या वतीनं व maharashtra प्रदेश यांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये स्वच्छता मोहीम असेल, महिला मेळावे असतील, युवक मेळावे असतील, त्यांचं जीवन गौरवगाथा लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांच्या चरित्रावरती सगळ्या जे त्यांनी केलेलं कार्य असेल या कार्यावरचं सगळं लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं एखाद्या स्त्रीला जर संधी मिळाली तर संधीमध्ये स्त्री कसा इतिहास घडवू शकते हे त्यांच्याकडे आपण पाहिल्यानंतर आपल्याला समजतं. आज त्या काळामध्ये आपल्या हिंदू मंदिरे जे मुघलांनी पाडली होती ते परत उभी करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. आज ती मंदिरं असतील, विहिरी असतील, त्यांनी धर्म धार्मिक शाळा उभ्या, धर्मस्थळ उभी केली. तसेच विविध विविध गावामध्ये जे रस्ते असतात रस्त्यांची उभारणी केली, लोकांची महिलांची फौज उभी केली. आज खऱ्या अर्थानं महिलांचं जे पराक्रम आहे तो पराक्रम दाखवण्याची त्यांनी एक चांगल्या प्रकारे त्या काळामध्ये दाखवलं. आणि आज हे जो त्यांचा इतिहास आहे हा इतिहास आपल्या नवीन तरुण पोरांच्यापर्यंत गेला पाहिजे, युवकांच्यापर्यंत गेला पाहिजे, महिलांच्यापर्यंत गेला पाहिजे. आपण आपल्या या अशा पराक्रमी राजमातांचा इतिहास लोकांच्या पुढे गेला पाहिजे या भावनेमधून आम्ही विविध कार्यक्रमांचं आयोजन मतदारसंघामध्ये केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही महाआरती करून स्वच्छता मोहीम आयोजित केलेली आहे.
अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आज भारतीय जनता पार्टी आणि महाराष्ट्रात आणि देशात अहिल्याबाई होळकर यांचे एकतीस मे रोजी जयंती आहे. या निमित्ताने वेगवेगळ्या पद्धतीचे पाच कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये राज्य शासनाने राबवायचे आयोजित केलेले आहेत. त्यामधील आज हा धार्मिक स्थळावरती स्वच्छता अभियान हा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कोरेगाव मंडलाच्या वतीने आज या तालुक्याचे आमदार महेशदादा शिंदे व सौ प्रियाताई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म आपल्या महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये जामखेड तालुका च चवंडी गावामध्ये झालेला. आज त्या टायमिंगला मल्हारराव होळकर हे इंदोरवरून पुण्याला चालले होते. त्या टायमिंगला चौंडी या गावावरून जाताना त्यांना अहिल्याबाई ह्या मंदिरामध्ये गाणे गाताना त्यांनी बघितलं आणि त्यांनी त्यांचे पुत्र खंडोजीराव यांच्याशी विवाहाची मागणी केली आणि त्यांचा विवाह झाला आणि त्या इंदोरच्या सुनबाई म्हणून तिथे गेल्या. त्यानंतर त्यांचे जीवन हे भरपूर खडतर असे गेले. थोड्याच दिवसामध्ये पतींचा देहांत झाला. त्याबरोबर त्या सती जाणार होत्या. त्यांचे सासरे मल्हाजीराव होळकर यांनी त्यांना सांगून ते थांबवले व त्यांनी चांगले शासन असे त्यांच्या माध्यमातून सुरुवात के केली. अहिल्याबाई होळकर यांनी स्वतःची महिलांची फौज तयार केली होती. असे हे महान व्यक्तिमत्व आज आपल्या महाराष्ट्रातून तयार झालेल्या एक शिंदे घराण्यातून त्या हे झालेल्या होत्या. त्यांचं चौंडी हे गाव, तेथील पोलीस पाटील म्हणून शिंदे म्हणून त्या पाटील घराण्यातील त्यांचा जन्म होता आणि होळकर घराण्यामध्ये त्यांचा विवाह झाला. अशा पद्धतीनं त्यांचे कार्य हे मोठे होते. त्यांनी मंदिरं असतील, घाट असतील, अशा विविध प्रकारच्या धार्मिक स्थळं त्यांनी उभारली. त्यातून लोकांना रोजगार निर्माण झाला. अशा पद्धतीचे कार्य त्यांनी केलेलं आहे. अशा अहिल्याबाई होळकर यांची जयंती एकतीस मे रोजी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात राज्य शासनाच्या माध्यमातून होत आहे. त्याचबरोबर हा कार्यक्रम आम्ही त्या निमित्तानं आज या ठिकाणी केदारेश्वर मंदिर कोरेगाव या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. एवढं बोलतो.